नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादीचे शिल्लक राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार यांचा आज पंचावन्नावा वाढदिवस. सध्या दिल्लीत संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यानिमित्ताने शरद पवार दिल्लीत आहेत. त्यांच्या चाहत्यांनी आज त्यांना अभिष्टचिंतनासाठी त्यांच्या घरी गर्दी केली. त्या गर्दीत जाणारा एक त्यांचा सख्खा पुतण्या होता. त्यामुळे राजकारणात आज चर्चा आहे, चर्चेला उदाहरण आहे की शरद पवार काका पुतण्या पुन्हा एकत्र येतील का? म्हणजे लोकसभा आणि नंतर विधानसभा या दोन्ही निवडणुकीत काका पुतण्या एकमेकांच्या विरोधात होते. एकमेकांना हरवण्यासाठी दोघांनी जीवतोड मेहनत केली, कुठली कसर सोडली नाही. शरद पवार या वयात पूर्ण बारामती फिरले आणि पुतण्याने दम लावला. म्हणजे लोकसभा निवडणुकीत अजितदादांची पत उभी होती, पडली. नंतर बारामतीमध्ये अजितदादांनी गेम जिंकला. म्हणजे युगेंद्र पवार म्हणजे शरद पवारांनी पवार कुटुंबातला एक तरुण पुतण्याच्या विरोधात उभा केला होता, पण अजितदादांनी बारामती जिंकली. तर हे दोघांचे संबंध एवढे ताणले गेले असताना आज अचानक अजित पवार आपल्या कुटुंबासह म्हणजे बायको मुलासह दिल्लीत शरद पवारांच्या दर्शनाला गेले. त्यामुळे एकच खळबळ आहे, खळबळ आहे आणि चर्चाही आहे, हे दोघं एकत्र येणार का? आता अजितदादा म्हणाले की बाबा राजकारणापलीकडेही बरंच काही असते, म्हणून मी इकडे आलो दर्शनाला काकाच्या. अर्थात या बोलाच्या गोष्टी आहेत. पवार कुटुंबामध्ये मग तो पुतण्या असो काका असो, दोघांमध्ये राजकारण ठासून भरलेलं आहे. प्रत्येक गोष्टीत राजकारण सोयीचं पाहूनच ते वागतात. त्यामुळे आता चर्चा ही आहे की शरद पवार आणि अजितदादा एकत्र येणार का? कारण हा म्हणजे वर्षभरापूर्वी जेवढी कटुता होती, म्हणजे राष्ट्रवादी फुटल्यानंतर, काकाने काकाची राष्ट्रवादी पुतण्याने फोडल्यानंतर जी जुगलबंदी झाली, कलगीतुरा रंगला होता, ते आता बरेचसे कटू दूर होताना दिसते आहे. आणि शरद पवार शरद पवारांनी भाजपला खूप जीवतोड विरोध केला या विधानसभेत, पण जमलं नाही त्यांना. त्याच शरद पवारांच्या दर्शनासाठी आज अमित शहा संध्याकाळी त्यांना भेटले. सकाळी फोन करून अमित शहांनी शरद पवारांना शुभेच्छा दिल्या. आता ही महाराष्ट्राची संस्कृती वगैरे त्या नावाखाली हे सर्व खपवलं जात आहे. म्हणजे हे नेते असे वागतात आणि या ने याच नेत्यांसाठी कार्यकर्ते एकमेकांची डोकी फोडतात, हे आपण पाहिलंय. त्यामुळे आता प्रश्न हा आहे की पुढे काय होणार? म्हणजे म्हणजे भाजपच्या नेत्यांची प्रतिक्रिया अशी आहे की बाबा ते शरद पवार आले आमच्याकडे, आनंदच आहे. देवेंद्र फडणवीसांची अजून प्रतिक्रिया आलेली नाही, परंतु प्रवीण दरेकर, संजय शिरसाट म्हणजे शिंदे सेनेचे, त्यांच्या प्रतिक्रिया पॉझिटिव्ह आहेत. त्यांचं म्हणणं येत असतील तर आनंदच आहे. संजय शिरसाट म्हणजे त्यांचं म्हणणं बघ ते आले तर आम्हाला अडचण नाही, पण खरोखरच शरद पवारांच्या मनात काय आहे? कारण शरद पवार बोलतात तसं वागत नाहीत आणि वागतात तसं बोलत नाहीत. म्हणजे हे आपल्याला या या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत दिसलाय. त्याचमुळे आता शरद पवारांचा काही वेगळा गेम आहे का? कारण शरद पवार हे नेहमी सत्तेच्या सावलीत राहिले, सत्तेच्या जवळ जात, सत्तेशिवाय शरद पवार राहू शकत नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा चान्स आला तेव्हा ते सत्तेच्या जवळच राहिले. शरद पवारांनी संघर्ष कधी केला नाही, पाहिला नाही.
त्यांनी सोनिया गांधी विदेशी आहेत म्हणून राष्ट्रवादीचं दुकान लावलं, परंतु नंतर ते स्वतःच काँग्रेसमध्ये काँग्रेससोबत गेले आणि काँग्रेसच्या मंत्रिमंडळात शेती कृषी मंत्रीपद भूषवलं. देशाचे कृषी मंत्री शरद पवार दहा वर्ष कृषी मंत्री होते काँग्रेसच्या मंत्रिमंडळात. त्यामुळे शरद पवारांना काही फरक पडत नाही, इकडे गेले का तिकडे गेले, फक्त सत्ता सत्तेत आहेत का, सत्ता पाहिजे त्यांना. मग आता प्रश्न आहे की त्यांचं त्यांचं वय असं पंच्याऐंशी आहे, ते फारसे आता सत्तेत सत्ता पाहिजे, सत्ता घेणार म्हणजे काय घेणार आता? आता ते म्हणजे फार फार तर आता त्यांचं त्यांची जी झेप आहे ती पंतप्रधान पद आहे, ते तर मिळणं अवघड आहे, कारण तिकडे नरेंद्र मोदी आहेत. नरेंद्र मोदी आता पंच्याहत्तराव्या वर्षी रिटायर होतो म्हण असं मागे म्हटलं, म्हणजे बीजेपीची रिटायरमेंट लिमिट जी आहे पंच्याहत्तर आहे. मोदी आता काही रिटायर वगैरे होणार नाही, अजून पाच वर्ष पूर्ण करतील ते. त्यामुळे पंतप्रधान पद सध्या रिकामं नाही आहे. त्यामुळे मग शरद पवार करणार काय? शरद पवार आपल्या लोकांना बीजेपीत पाठवतील, तेच ते करताय. अजितदादांना जे पाठवलं आहे दीड वर्षापूर्वी तेच तेच केलं शरद पवारांनी. हे पुतण्याने पार्टी फोडली काकाची वगैरे, ते सर्व बकवास आहे, सर्व मिली भगत आहे. शरद पवारांना आपला आपला दबदबा कायम ठेवायचा आहे आणि तो सत्तेत सोबत राहूनच टिकू शकतो हे त्यांना चांगलं माहित आहे. तर त्यांनी काकाला सांग पुतण्याला सांगितलं की बाबा पार्टी फोडा आणि तिकडे जा. आणि अजितदादा गेले. अजितदादा गेल्यामुळे त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं, त्यांचे आठ मंत्री, त्यांचे आठ सहकारी मंत्री झाले. शेवटी पुतण्या दादाकडे काकाकडे आलाच ना. आता ठीक आहे, ते कुटुंबाचे <clears throat> ग्वाही देत आहेत, ते कौटुंबिक संबंध आहेत. प्रत्येक गोष्टीत राजकारण नसते, प्रत्येक गोष्टीत राजकारण हे पवार कुटुंब पाहत आले.
हे खरं आहे. त्यामुळे आता एक नवीन जे चर्चा सुरू झाली आहे की शरद पवार यांच्या पक्षाचे खासदार, आमदार हे भाजपसोबत जात आहेत. आता उघडपणे जाता येणार नाही, ते कशा पद्धतीने जात आहेत. दोन तृतीयांश आमदार गेले, दोन तृतीयांश खासदार गेले, तर ते त्यांची आमदारकी खासदारकी जात नाही. कायद्या चौकटीत राहून हे लोक जाऊ शकतात, कारण आता पाच वर्ष निवडणुका नाहीत. त्यामुळे पाच वर्षानंतर काय परिस्थिती राहील, ते काय राजकीय स्थिती राहील, ते काही सांगता येत नाही. त्यामुळे जर पाच वर्ष या लोकांना टिकवायचं असेल आपल्याकडे आमदार खासदारांना, पार्टी रिकामी होऊ द्यायची नसेल, तर शरद पवारांना सत्तेसोबत राहणं आवश्यक झालं. शरद पवार ते करतील. ते आधी काँग्रेससोबत अनेकदा गेले, काँग्रेससोबत काँग्रेस सोडली, काँग्रेसकडे गेले, काँग्रेस सोडली, काँग्रेसकडे गेले. त्यामुळे आताही त्यांना इकडे तिकडे जाण्यात काही म्हणजे त्यांना काही संकोच वाट शरद पवारांना वाटेल अशातला भाग नाही. त्यामुळे आता येते चार सहा महिने हे प्रचंड राजकीय उलथापालथीचे असतील. कोण कुणाकडे जातो आणि पत्ते कसे पडतात. कारण शरद पवार इकडे आले समजा आणि अजितदादांचं महत्व वाढलं तर मग एकनाथ शिंदे प्रॉब्लेम मध्ये येतील. कारण सध्या एकनाथ शिंदे दोन नंबरचे मंत्री आहेत महाराष्ट्रात आणि अजितदादांचा नंबर तिसरा आहे. अजितदादांचं राजकीय वजन दिल्लीत वाढलेलं आहे, हे स्पष्ट आहे. त्यांना ज्या पद्धतीने महत्व दिले जात आहे भाजपच्या दरबारात दिल्लीत, त्या हिशोबाने अजितदादा आता अजितदादा पुढे जातील. त्यामुळे मग आता एकनाथ शिंदेचं काय, हे या दोन दिवसात हे मंत्रिमंडळाचं खातेवाटप कसं होते त्याच्यावर बरंचसं राजकारण अवलंबून आहे. जर एकनाथ शिंदे समाधान झालं नाही, त्यांच्या त्यांना समाधान वाटेल असं खातं मिळालं नाही, तर मग पुन्हा एका पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप येऊ शकतो. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.